श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. सतरा ऑगस्ट शनिवारी श्रावणातील शनी प्रदोष. भगवान शिवाचा श्रावणातील शनी प्रदोष अत्यंत महत्त्वाचा आणि उपयुक्त असा शनिदेवाचा आशीर्वाद प्राप्त केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख, वास्तुदोष, शनिदोष, राहू केतू जे काही दोष आहेत ते दूर होतात. नंबर एक, जर तुम्ही आर्थिक संकटाशी सामना करत असाल तर भगवान श्री हनुमानाच्या मंदिरात श्री हनुमानाची विशेष विधिवत पूजा करून मनापासून हनुमान चालिसाचा पाठ करा. तिथे एक तेलाचा दिवा लावा आणि भगवान हनुमानाला जवळ दोन लवंगा समर्पित केला. असे केल्याने आर्थिक संकटातून सुटका होते. नंबर दोन, असे म्हटले जाते की श्रावणातील शनी प्रदोष दिवशी शुभ मुहूर्त आलेला आहे, तर या शुभ मुहूर्तावर अकरा किंवा एकवीस केळी भगवान श्री हरी विष्णू, भगवान शिवशंकर यांना अतिप्रिय आहे. तर तुम्हाला अकरा किंवा एकवीस केळी मध्ये एक लवंग लावा आणि संकटमोचन म्हणून ती केळी भगवान हनुमानाला समर्पित करा. त्यानंतर तिथे मंदिरामधील लोकांना ती केळी वाटून द्या. असे केल्याने हनुमानाची विशेष कृपा प्राप्त तर होतेच होते, पण भगवान भोलेनाथ आणि श्री हरी विष्णूंची सुद्धा आशीर्वाद प्राप्त होतो. नंबर तीन, श्रावणी प्रदोष दिवशी हनुमानाला आप सिंदूर, गोल सुपारी म्हणजे जी पूजेसाठी वापरली जाते मनोभावे अर्पण करा. त्यानंतर कपाळावरती थोडेसे सिंदूर लावा. असे मानले जाते की असे केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व त्रासापासून मुक्ती होते. चार, भगवान हनुमानाची जी गदा ही नकारात्मक शक्तीचा नाश करणारी म्हणून ओळखली जाते. म्हणून शनी प्रदोष दिवशी किंवा हनुमान जयंती दिवशी छोटीशी गदा घरी आणावी. घरात कोणतीही वाईट शक्ती असेल किंवा कोणत्याही प्रकाराची तुम्हाला भीती वाटत असेल, भीती जाणवत असेल तर हनुमान जयंती दिवशी किंवा शनी जयंती दिवशी गदा आणावी आणि तिची मनोभावे पूजा करावी. ती पूर्व दिशेला ठेवावे. त्यामुळे घरातील सर्व संकटे, वाईट बाधा दूर होतात. नंबर पाच, हनुमान चालिसा लिहिणारे गोस्वामी तुलसीदास असे म्हणतात की लाल देह लाली लाले अरुधर लाल लंगूर. यामध्ये असे म्हण दिसून येते की भगवान बजरंगबलींना सिंदूर खूप आवडतो. जेव्हा हनुमानाची मनोभावे पूजा केली जाते तेव्हा विशेषतः सिंदूर अर्पण केला जातो. आध्यात्मिक पौराणिक मान्यनु मान्यतेनुसार हनुमान जयंतीच्या दिवशी घरात सिंदूर लावल्याने भक्ताचे भाग्य बदलते. सिंदूर अर्पण केल्याने भगवान हनुमानाचा विशेष आशीर्वाद मिळतो. यासाठी हनुमान मंदिरामध्ये सिंदूर समर्पित करावा.
नंबर सहा, श्रावणातील शनी प्रदोषला पार्थिव शिवलिंगाचे शुद्ध तेलाने अभिषेक करावा. शनी प्रदोषला महाकालचे दर्शन केल्यास विशेष पुण्य मिळते, म्हणून शक्य असल्यास या दिवशी महाकालचे आवर्जून दर्शन करावे. सात, सध्या श्रावण महिना चालू असल्यामुळे शनी प्रदोष दिवशी भगवान शिवशंकरांना साखरेचा नैवेद्य दाखवावा. जीवनामध्ये गोडवा निर्माण होतो. आठ, श्रावण महिना हा व्रतवैकल्याचा असल्यामुळे आपल्याला शनी प्रदोष हा व्र उपवास शनीच्या अशुभ प्रभावापासून वाचण्यासाठी करायचा आहे. याच याचा उपवास करणाऱ्यांनी शनी प्रदोषच्या दिवशी सकाळच्या वेळेस भगवान शंकराची मनोभावे पूजा केली पाहिजे आणि नंतर शनिदेवाची पूजा करावी आणि शनेश्वर मंदिरामध्ये काळे तीळ दान करून एक दिवा प्रज्वलित करावा. नऊ, शनु शनी प्रदोष आवर्जून शिवलिंगाचा दूध, दही, तूप, नर नर्मदेचे पाणी, गंगेचे पाणी आणि मध भगवान शिवाचा मनोभावे अभिषेक करावा. तसेच शिवचालिसा, प्र प्रदोष स्तोत्र कथा, शंकराची आरती आणि मंत्र जप केल्याने शनीशी निगडीत दे दोषापासून लवकर सुटका होते. नंबर दहा, श्रावणातील शनी प्रदोष दिवशी दशरथकृत शनी श्रो स्तोत्रचे मनोभावे वाचन किंवा पठण केल्याने आयुष्यात येणारे कष्ट आणि समस्या, शनीच्या अशुभ प्रभावामुळे पडणारे दोषकाळ कमी होतात. शिवभक्तांनी किंवा शनिभक्तांनी या पाठाचे किमान अकरा वेळा पाठ करावा. नंबर अकरा, श्रावणामध्ये शनी प्रदोष व्रताच्या दिवशी छाया दान करणे विशेष महत्त्व आहे. म्हणजेच काय, तर शनी प्रदोष व्रताच्या दिवशी एका भांड्यामध्ये मोहरीचे तेल घ्यावे, त्यात आपली छाया पाहून ते तेल शनी मंदिरात दान करावे. तेल दान करताना त्यात एक रुपयाचे नाणे आवर्जून टाकावे. यामुळे दोष सर्व दोष दूर होतात, सर्व समस्या दूर होतात. नंबर बारा, श्रावणामध्ये शनी प्रदोष आलेला असल्यामुळे तर आपल्याला शनी प्रदोष दिवशी शिवलिंगावर मनोभावे एकशे आठ बेलपत्र अर्पण करा. असे केल्याने शनिवार हे शनिवारी हे करणे खूप शुभ आणि फलदायी आहे. आपण इच्छितो असल्यास उडीद डाळ, काळे बूट, काळे कपडे आणि शनीशी संबंधित काळ्या वस्तू दान करू शकता. असे म्हणतात की असे केल्याने व्यक्तीवर शनिदेवाची विशेष कृपा आणि आशीर्वाद राहतो. तेरा, जर एखाद्या व्यवसायात वारंवार निराशा येत असेल तर शनी प्रदोष व दिवशी काळ्या कुत्र्याला गूळ किंवा साखर घालून भाकरी खायला द्या. या उपायाने तुमचे जे निद्रिस्त भाग्य आहे ते जागे होईल. तुमच्या कुठल्याही व्यवसायाच्या प्रगतीसाठी श्रावणातील शनी प्रदोष व्रताच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावर जी थो घोड्याची नाल असते ती नाल लावावी. असे केल्याने व्यवसायामध्ये किंवा तुमच्या कुठल्याही महत्त्वाच्या कामामध्ये प्रगती होते. नंबर पन पंधरा, शनी प्रदोष व्रताच्या दिवशी पिंपळ किंवा बेलाच्या झाडावर पाणी शिंपडावे आणि त्यांना धुवून घ्यावे. या दिवशी बेलाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावून शिवचालिसाचे पठण करा.
असे केल्याने शिव प्रत्येक दुःखापासून तुमचे रक्षण करतो असे मानले जाते. तुमच्या मुलांवर कधीच संकट येत नाही. ज्यांना मूल नाही त्यांना संतती प्राप्त होते. नंबर सोळा. जर तुम्हाला शनिदोषामुळे अशुभ फळ प्राप्त होत असेल, शनिदोषामुळे शुभ फळ शनी प्रभावाचा त्रास होत असेल तर शनी त्रयोदशी दिवशी उडीद डाळ, काळ्या रंगाचे जोडे, काळे तीळ, उडीद खिचडी, छत्री किंवा गोगडी घोंगडी इत्यादी आवर्जून दान करा. यामुळे तुमचे दोष दूर होतात. सतरा. शिवपुराणानुसार भगवान भोलेनाथाची कृपा प्राप्त करण्यासाठी शनी प्रदोष दिवशी किंवा शनिवारी शिवलिंगावर पाच वेगवेगळ्या प्रकारची फुले मनोभावे अर्पण करावेत. अठरा. श्रावणातील शनी प्रदोष दिवशी शिवलिंगावर जव, कणेरी, बेल, शनी शमीपत्र आणि अस्ती अगस्तीची फुले मनोभावे अर्पण करू शकता. भगवान शंकराला शनीचे फू शमीचे फूल अर्पण केल्याने शनिदोष कमी होतो. याशिवाय शनीची साडेसाती आणि ध्येयाचा प्रभाव हळूहळू कमी होऊ लागतो. नंबर एकोणीस. शनी प्रदोष दिवशी कामावर जाताना घरातून बाहेर पडण्यापूर्वी निळा रुमाल सोबत ठेवा. या दिवशी हनुमान मंदिरात जाऊन हनुमान चालिसाचा एक तरी पाठ करावा. शनिवारी हनुमानांना विड्याचे पान मनोभावे अर्पण करावे. तसेच तिळाचे सेवन करून दान करावे. शनी प्रदोष दिवशी शनी यंत्राची पूजा करू शकता. वीस. शनी प्रदोष दिवशी शिवभक्तांनी दोन्ही हातांनी पिंपळाच्या झाडाला स्पर्श करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. असे केल्याने भगवान शंकराच्या कृपेने शनीसोबत इतर ग्रहांचे दोष कमी होतात आणि विज्ञानापासून मुक्ती मिळते. वास्तविक भगवान शिव हे शनिदेवाशी गुरु आहेत. त्यामुळे पिंपळाला स्पर्श करताना शिवमंत्राचा जप अवश्य करावा. शिवमंत्राचा जप केल्याने अत्यंत फलदायी मानले जाते. एकवीस. शनी प्रदोष म्हणजे श्रावणातील शनिवारी संध्याकाळी स्वच्छ वस्त्र परिधान करून पिंपळाच्या झाडाच्या बुडामध्ये पाणी व दूध मनोभावे अर्पण करा. त्यानंतर मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. पिंपळाच्या झाडाची पूजा करण्यासोबतच हनुमान चालिसाचा पाठ करा आणि पाच वेळा प्रदक्षिणा करा. असे केल्याने शनिदोषाचा प्रभाव कमी होतो आणि हनुमानाची, शनिदेवाची, भगवान भोलेनाथाची विशेष कृपा प्राप्त होऊन सर्व त्रासातून हळूहळू मुक्तता मिळते. बावीस. शनिवारी शनी प्रदोष दिवशी पिं पिंपळाच्या झाडाजवळ काळे तीळ अर्पण करून दूध आणि गूळ पाण्यामध्ये मिसळून मुळास अर्पण करा. त्यानंतर पाच प्रकाराची मिठाई मनोभावे अर्पण करावी आणि अकरा परिक्रमा करताना ध्यान करा. तुमच्या समस्यांची माहिती पिंपळेश्वर पिंपळेश्वर महादेवांना द्या. असे केल्याने वैवाहिक जीवन आनंदी होते आणि नोकरी व्यवसायात प्रगतीचे मार्ग मोकळे होतात. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर आत्ता लगेच सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, ओम शनेश्वराय नमः या टाईप करा आणि लाईकसुद्धा करा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय, ओम शनेश्वराय नमः. धन्यवाद.